तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी रोजी आहे shakambhari purnima, ज्याला शाकंभरी जयंती असंही म्हटलं जातं. ही पौष महिन्यातील पौर्णिमा असून शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी देवी शाकंभरीची विशेष पूजा केली जाते. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी शाकंभरी पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी समाप्त होणार आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी. तीन जानेवारीला उदय तिथीनुसार मुख्य shakambhari purnima साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी स्नानदानाला विशेष महत्त्व असणार आहे. आता या दिवशी काय विशेष असेल तर देवी शाकंभरीचा प्राकट्य दिन किंवा जयंती या दिवशी असते. अन्न, भाज्या, फळे आणि हरियालीच्या देवतेची पूजा या दिवशी केली जाते. प्रयागराजमध्ये सुद्धा माघ मेळ्याचा पहिला शाही स्नान सुरू होतो. सात्विक उपवास, अन्नदान आणि सत्यनारायण पूजा या दिवशी केल्यानं विशेष फलदायी ठरतं असं म्हटलं जातं. पौष महिन्यातील पौर्णिमा ही shakambhari purnima किंवा शाकंभरी जयंती म्हणून ओळखली जाते. हे देवी दुर्गेचं एक विशेष रूप आहे, जे अन्न, फळे, भाज्या आणि हरित देवीचं रूप मानले जातं. या दिवशी देवीची पूजा केल्यानं सुख, समृद्धी, धनधान्य आणि आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. मग या दिवशीचं महत्त्व काय आहे, कथा काय, पूजाविधी आणि या दिवशी काय करावे काय करू नये आणि विशेष मंत्रसुद्धा सविस्तर जाणून घेऊया. शाकंभरी पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे ही पौष शुक्ल पक्षातील पौर्णिमा आहे, जी शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असते. देवी शाकंभरी ही जगाची पोषण करती आहे. तिच्या पूजेनं अन्नधान्याची कमतरता दूर होते, पैशाची समस्या संपते आणि जीवनात हिरवळ येते असं म्हटलं जातं. पुराणानुसार किंवा देवी भागवत आणि दुर्गा सप्तशतीनुसार ही देवी अकाल आणि दुष्काळ दूर करणारी आहे. या दिवशी उपवास, दान आणि पूजा केल्यानं देवीची विशेष कृपा मिळते असं म्हटलं जातं. भारतात राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहानं शाकंभरी नवरात्र साजरं केलं जातं. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, कारण देवी शाक ही भाज्या आणि अन्नाची देवी आहे. असं म्हणतात की प्राचीन काळी दुर्गम नावाचा राक्षस होता. त्याने सर्व वेद हरण केले आणि देवतांना पराभूत केलं. त्यामुळे पृथ्वीवर शंभर वर्ष पाऊसच पडला नाही, अकाल पडला, भाज्या, फळं, धान्य नाहीसे झाले. सर्व प्राणी भुकेनं तडफडू लागले. ऋषीमुनी हिमालयात लपले आणि देवीची कठोर तपस्या केली. देवीनं दर्शन दिलं आणि शाकंभरी रूप धारण केलं. सताक्षी डोळे, हातात भाज्या, फळं, धान्य आणि शाक. त्याच्या डोळ्यातून अश्रू गळले, ज्यामुळे नद्या वाहू लागल्या आणि पृथ्वीवर पाणी आलं. देवीनं दुर्गम राक्षसाचा वध केला, त्यामुळे त्यांना दुर्गा नाव पडलं. नंतर त्यांनी सर्वांना शाक, भाजी, फळं देऊन पोषण दिलं, त्यामुळे त्यांना शाकंभरी म्हणजे शाक धारण करणारी म्हटलं जातं. ही कथा देवी भागवत पुराणात सविस्तर आहे. या दिवशी ही कथा ऐकल्यानं सुद्धा पुण्य मिळतं असं मानलं जातं. आता या दिवशी पूजा कशी करावी तर विधी जाणून घेऊया.
शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावं. शक्य नसेल तर घरीच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. घरात पूजास्थळ स्वच्छ करावं. देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावे. कलश स्थापना करावी, ज्यात घटस्थापना किंवा नवरात्र साजरी केली जाते. आपापल्या प्रथा पद्धतीनुसार आपण शाकंभरी नवरात्र साजरं करू शकता. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण देवी दुर्गेची पूजा करू शकता. देवीला लाल चुनरी, फुलं, पांढरी किंवा लाल फुलं, अगरबत्ती, दीप अर्पण करावं. विशेष भोग द्यावा. देवीला ताज्या भाज्या, किमान साठ ते एकशे आठ प्रकारच्या भाज्या या दिवशी वाहिल्या जातात. हिरव्या पानांचा नैवेद्य सुद्धा या दिवशी दाखवला जातो. जसे विविध भाज्या, फळं, साबुदाणा आणि सात्विक भोजन या दिवशी नैवेद्य म्हणून देवीला दाखवले जातात. दुर्गा सप्तशती किंवा देवीची कथा या दिवशी वाचली जाते. मंत्रांचा जप केला जातो. किमान एकशे आठ वेळा आपण ओम शाकंभरे नमः या मंत्राचा विशेष जप केल्यानं फलदायी ठरतं असं मानलं जातं. त्यानंतर मंत्रजप केल्यानंतर देवी दुर्गेची आणि शाकंभरी देवीची आरती करावी. शक्य असल्यास हवन करावं. पूजा संपल्यावर प्रसाद वाटावा आणि दानही करावं. आता या दिवशी काय करावं तर उपवास ठेवावा. फळावर किंवा सात्विक अन्न ग्रहण करून आपण हा उपवास करू शकता. गरजूंना अन्न, फळे, भाज्या, धान्य दान करावं. अन्नदानाला सर्वाधिक महत्त्व या दिवशी आहे. या दिवशी शाकंभरी देवी किंवा दुर्गा मंदिरात जावं, सात्विक जीवन जगावं, ध्यान जप करावे, गरजूंना मदत करावी. यामुळे देवी लवकर प्रसन्न होते. पण या दिवशी काय करू नये तर मांस, मद्य, लसूण, कांदा, तंबाखू इत्यादी तामसी वस्तू खाऊ नये. क्रोध, द्वेष, चुगली टाळावी. पौर्णिमेला सामान्यतः दाढी, केस कापणं, नख कापणं टाळलं जातं. काही परंपरेनुसार या सगळ्या प्रथा पाळल्या जातात. आपल्याला शक्य असेल तेवढं सात्विक राहावं. दान पूजा करताना श्रद्धा नसेल तर जबरदस्तीने करू नये. श्रद्धा महत्त्वाची आहे. अनावश्यक खरेदी विक्री किंवा या दिवशी नवीन काम सुरू करू नये. ही पूजा श्रद्धेनं केल्यानं जीवनात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही असा विश्वास आहे. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभण्यास नक्कीच मदत होते. देवी शाकंभरीचा आशीर्वाद आपल्या सर्वांनाच मिळो. ओम शाकंभरे नमः. तुम्ही सुद्धा shakambhari purnima किंवा शाकंभरी नवरात्र साजरं करता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि शाकंभरी नवरात्रीच्या आणखी काही विशेष गोष्टी किंवा महत्त्व तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा.